श्री संत गजानन महाराज शेगाव यांच्या प्रकट दिनानिमित्त पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे महापूजा, ग्रंथपठण व अन्नदान असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव येथे श्री संत गजानन महाराजांचे मंदिर आहे. मात्र संपूर्ण राज्यभर गजानन महाराजांचे भक्त आपापल्या परीने गजानन महाराजांचा प्रकट दिन भक्तिभावाने साजरा करतात. पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील बोरा कुटुंब देखील मागील 4 वर्षांपासून संत गजानन महाराजांचा प्रगट दिन साजरा करत आहे. दरवर्षी अन्नदान तसेच चरित्रकथा व पूजापाठ करण्यात येते. रमाकांत कुंदनमल बोरा, प्रदीप रमाकांत बोरा, जगदीश रमाकांत बोरा, विकास रमाकांत बोरा, सुरेखा बोरा, कविता बोरा, पूनम बोरा, जयाताई मुथा, सोनाली बोरा या कुटुंबाच्या वतीने याही वर्षी पंचायत भवन या कुटुंबाच्या वतीने याही वर्षी पंचायत भवन येथे श्री संत गजानन महाराजांच्या प्रगट दिनानिमित्त पूजापाठ व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविक भक्तांनी दर्शन घेऊन महाप्रसादाचा लाभ घेतला. ही सेवा गेल्या 4 वर्षांपासून अखंडपणे सुरू आहे, असे यावेळी बोरा कुटुंबाच्या वतीने सांगण्यात आले. Shivshahi News प्रतिनिधी, Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
श्री क्षेत्र शेगावमधील गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त आज या ठिकाणी अन्नदानाचा कार्यक्रम चालू आहे. तो मुंबई बाजारातले रमाकांत शेठ बोरा आणि त्यांची मुलं सातत्याने दरवर्षी प्रकट दिना दिवशी फार मोठ्या प्रमाणात अन्नदानाचा इथं संकल्प करतात आणि त्याला शिरूरकरांच्या उत्स्फूर्त असा प्रसाद लाभतो. या ठिकाणी आपण बघितलं, सकाळी 10 वाजल्यापासून जेवण चालू आहेत आणि अजूनही लोकांचा ओघ चालू आहे. तर बस.
संत शिरोमणी श्री गजानन महाराज आज प्रकट दिवस आहे. तर आमचे वडील पहिल्यापासून पालखी यायची तेव्हा वाटप करायचे. नंतर त्यांची अशी इच्छा झाली की आपण दरवर्षी महाप्रसाद द्यायचा. गजानन महाराज आता तिसरं वर्ष आहे आमचं आणि जगद्गुरू श्री आमचे नरेंद्र महाराज यांच्या प्रेरणेने आम्ही आणि गजानन महाराज यांच्या कृपेने आज तिसरं वर्ष प्रसाद दिलेला आहे आणि असेच आमची सेवा सतत ते करत राहू ही आमची प्रार्थना.
मला गजानन महाराजांचा साक्षात्कार झालेला आहे आणि त्यांच्यावर माझी भरपूर श्रद्धा आहे आणि त्यांच्याच कृपेने मी हे तिसरं वर्ष, चौथं वर्ष सगळं चाललं आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.